श्री स्वामी समर्थ. आपण अशा जगामध्ये राहतो जिथं आपल्याला आपलं यश ओरडून सांगावं असं वाटतं, पण खरी ताकद ही ओरडण्यात नाहीये, तर तुमचा कामाचा रिझल्ट किती आहे यावर सगळं अवलंबून असतं. आयुष्यात तुम्हाला जर सगळ्यांच्या पुढे जायचं असेल तर एकच करावं लागेल, जी बाकीची लोक करत नाहीत ना ते तुम्हाला करावं लागेल. ते म्हणजे शांत राहून तुमच्या कामावर फोकस करणे. आणि आपल्याला हेच तर नक्की जमत नाही, शांत राहायचं आपल्या डिक्शनरीत नाहीये. आपल्याला आपण जे काही करणार आहे, जे काही आपलं आहे ते आपल्याला जगाला असं ओरडून ओरडून सांगायचं असतं आणि मग सगळे पाठीमागून येऊन पुढे जातात आणि आपण मात्र तिथेच राहिलेलो असतो, आपण मात्र पाठीमागच राहिलेलो असतो. म्हणून तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही फक्त दोन महिने करून बघा, तुम्ही इतरांच्या खूप म्हणजे खूप पुढे गेलेला असणार आणि तुम्ही तुमच्या कामात सक्सेस झालेला असणार. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमच्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्या कधीच इतरांना सांगायच्या नाहीत. सवय आहे आपल्याला की मी काय करणार आहे, माझं काय ध्येय आहे, मी कोणती गोष्ट करणार आहे, हे आपण जगाला ओरडून ओरडून सांगायचं असतो. अजून ती सुरुवात पण केलेली नसते, पण त्याचे काय प्लॅन्स आहेत, त्यातून किती इन्कम भेटणार आहे, सगळं आपण लोकांना ओरडून सांगत असतो. आणि लोक काय करतात माहिती आहे, त्या आयडिया आपल्याकडून घेतात आणि आपण चालू करायच्या आत त्यांनी काहीतरी बिझनेस चालू केलेला असतो. तुम्हाला हा अनुभव आला असेल, आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात. त्यामुळे ना तुम्हाला जे काही तुमचे प्लॅन्स आहेत, जे काही ध्येय आहेत ना, ते अजिबात लोकांना सांगायचं नाही. त्याच्यावर तुम्ही शांतपणे काम करायचं आणि ज्या वेळेला तुमच्या कामातून रिझल्ट लोकांना दिसला पाहिजे, तुमच्या कामातून लोकांना कळलं पाहिजे, अरे ह्यानं केलं तरी कधी, म्हणजे या कानाचं त्या कानाला कळून दिलं नाही पाहिजे. असं तुमचं ध्येय काय आहे ना ते गुपित ठेवा, नाही लोकांना सांगत बसायचं. हल्लीचा जमाना नाहीये, तुम्ही लोकांना सांगत बसला की लोक तुम्हाला मार्गदर्शन करतील. अशा लोकांपासून दूर राहावा आणि अशा जगापासून. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या सवयीवर गुप्त काम करायचं. हल्ली सोशल मीडियाचा जमाना आहे, मग आपल्याला आपण म्हणजे जरी व्यायाम करत असलो, कोणतं बुक वाचत असलो, कुठे फिरायला गेलो किंवा काही काम करत असेल ना, तर ते लगेच स्टेटसला टाकायचं. लगेच आपल्याला एवन एवढं पण आहे की आपल्या आयुष्यात एखादा दुःखाचं जरी आलं तरी आपण ते सोशल मीडियावर व्यक्त करतो किंवा काही आपल्या जे काही आयुष्यात असेल ना ते सगळं सोशल मीडियावर टाकायचं. मग लोक आपले आपल्या आयुष्यात काय चाललंय, काय काय ते सगळं बघत असतात. त्यामुळे ना तुम्ही जो तुमचं काम करताय, तुमच्या कामात रोज तुम्ही ना एक टक्के तुमच्या कामावर फोकस करा. एक एक टक्क्यानं तुम्ही तुमच्या कामावर लवकर सक्सेस झालेलं असणार आहे. फक्त ना या गोष्टी अजिबात सोशल मीडियावर सांगायचं नाही. ज्यावेळेला तुम्ही सक्सेस व्हाल त्यावेळी तर लोकांना दिसणारच आहेत ना, तुम्हाला ओरडून सांगायची सुद्धा गरज पडणार नाही की मी यामध्ये सक्सेस मिळालो किंवा काही काही नाहीये. लोक आपोआप जगाला तुमचा रिझल्ट दिसणार आहे. त्यामुळे ना तुम्ही तुमच्या सवयीवर फोकस करा, रोज व्यायाम करा, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. तुम्ही काय खाताय, पिताय, कुठे जाताय अजिबात लोकांना सांगू नका. तुम्हाला किती आनंद मिळतोय काही गोष्टीवर ते तुम्ही स्वतः घ्या, जगाला दाखवू नका. जगाला दाखवून तुम्ही काहीच फरक पडणार नाही. जर तुम्ही जगालाच तुम्हाला दाखवायचं असेल ना तर त्यातून ना तुम्हाला थोडा काळासाठी सुख मिळेल आणि नंतर तुम्हाला ना दुःखच मिळणार आहे, कारण लोकांचे टोमणेच तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. त्यापेक्षा ना आपल्या ज्या काही सवयी आहेत आपल्याला जे, कारण कितीही आपण चांगलं राहिलं, कितीही चांगलं वागलो तरी लोक आपल्याला नावच ठेवतात. त्यामुळं ना आपल्या ज्या काही सवयी आहेत ना त्या आपल्यापुरत्याच ठेवायच्या, अजिबात लोकांना सांगाय बसायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे नकारात्मक लोकांपासून लांब राहणं. हां, तू काय करतोयस, याने हीच अशी कपडे घातले आहेत, तू तशीच करतेस, तुला असंच, म्हणजे निगेटिव्ह कमेंट एवढी लोकं पास करत असतात. एखादं जर पुढं जा जात असेल ना तर तो कसं पाठीमागं राहील ना, त्यातल्या उणीवा कशा निघतील, त्याचे दोष कसे निघतील हे बघतील. पण बाबा तो काहीतरी करतोय, ठीक आहे, आला असेल त्याला अपयश, पण तू गप्प बसण्यापेक्षा काहीतरी करतोय ना, याला सगळ्यात महत्त्व आहे. नाही पण नाही, लोक ना एवढ्या उणीवा काढत असतात, एवढे निगेटिव्ह कमेंट करत असतात आणि आपण ना त्यांच्याकडे लक्ष देत असतो. बघतो आपण आपलं, आपण सुद्धा त्यात असतो. फोनवरनं हिचं काय चाललंय, तिचं काय झालंय, हिला ते म्हण, तिला ते म्हण, किंवा आपण शेजापाजारी कुठेही गेलो ना तर कुणा ना कुणाबद्दल तरी बोलत असतो. त्यामुळं ना जेवढं एक तत्व पाळायचं, आपण स्वतः कुणाबद्दल ना काहीच बोलायचं नाही, मग आपल्याबद्दल सुद्धा काही बोललं जात नाही. आणि जर तुमच्या चर्चा होत असतील तर समजा की तुम्हाला काहीतरी कराय, तुम्ही कुठेतरी पुढे चाललाय म्हणून तर लोक तुम्हाला निगेटिव्ह बोलतायत. आणि निगेटिव्ह कमेंट्स कोणाला टाकल्या जातात, जे पुढे जातात ना त्यांच्यात काय दोष आहेत ते काढण्यात जातात. पण निगेटिव्ह कमेंटमधून एकच घ्यायचं की आपण लक्षात घ्यायचं, अरे हां आपलं इथं चुकतंय, लोकांनी दाखवून दिले, त्याच्यावर फोकस करायचा. कमेंट काय केले त्याच्यावर नाही फोकस करायचा. आता त्यांनी काय सांगितलं ना ती गोष्ट आपण सुधारून दाखवायची, पण तिथं स्पष्टीकरण लोकांना देत बसायचं नाही. तुम्ही तुमचं काम शांत राहून करायचं. एक दिवस असा येईल लोकांना ना क म्हणजे लोकांना काय चर्चा करायची ते चर्चा करू द्या. तुम्ही असं दाखवायचं की हां ठीक आहे, मी शांत आहे, मला काही फरक पडलेला नाही. आणि एक दिवस तुम्ही सक्सेस व्हाल ना त्यावेळी ती लोकं तुम्हाला म्हणतील अरे तू कधी सक्सेस झाला. त्यावेळेला फक्त एकच उत्तर द्यायचं, ज्यावेळी तुम्ही मला टोमणे मारत होता ना, ज्यावेळी तुम्ही माझ्याबद्दल बोलत होता ना, त्यावेळेला मी माझ्या कामावर फोकस केलेला. तुम्हाला कोण काय बोलतंय या गोष्टीकडे फोकस करू नका, तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. लोकांचं काम आहे बोलायचं, आपलं काम आहे ते ऐकायचं नाहीये. बोलतायत ना बोलू द्या, बोल ऐकायचं आणि तिथे सोडून द्यायचं आणि पुढे जायचं. चौथी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांसोबत तुलना करायची टाळायची. हल्ली आपली ना आपण ना हां तो कसा पुढे गेला, शेजारचा कसा पुढे गेला, आपल्या मैत्रीण कशी पुढे गेली, बापरे मग आपल्याला कसं करायचं असतं, ती कशात पुढे गेले ना त्यात आपल्याला सुद्धा पुढे जायचं असतं.
म्हणजे ना सतत आपण तुलना करत असतो, हिच्यासोबत कर, तिच्यासोबत कर. हल्ली सोशल मीडियामुळे तर आपण एवढं व्हॉट्सअपला, इन्स्टाला, फेसबुकला सकाळी उठलं की पहिल्यांदा स्टेटस चेक करायचा, बाबा कुणाच्या लाईफमध्ये काय चाललंय, अरे काय करायचंय आपल्याला, कुणाच्या लाईफमध्ये काही का चालेना. आणि कसं झालंय, सगळेजण आपापल्या लाईफ ना जगाला दाखवत असतात की सग एकच टार्गेट असतं की आम्ही कसे किती सुखी आहोत, आम्ही किती आनंदी आहोत ना, हे फक्त जगाला दाखवायचं असतं. भले त्यातून सुख मिळू द्या किंवा नाही मिळू द्या, फक्त एवढंच दाखवायचं आहे की नाही आम्ही किती आनंदी आहे. आणि ना आपण स्टेटस ठेवला की आपली पहिली घाई असते की बापरे माझा स्टेटस किती चोवीस तासाचा असतो, मग चोवीस तासात आपलं एवढं लाईफ आपण चोवीस तासाच्या त्या स्टेटसवरून ठरवू शकत नाही ना एखाद्याचं लाईफ. आणि तो स्टेटस किती जणांनी बघितला ही पण आपल्याला उत्सुकता असते. म्हणजे एवढंच आहे का नाही, म्हणजे आपण एवढं सोशल मीडियाच्या आहारी गेलोय किंवा एवढं तुलना करायला लागलोय लोकांशी. आधी तुम्ही विचार करा ना, ज्यावेळेला व्हॉट्सअप, फेसबुक हे काही नव्हतं त्यावेळेला आपल्याला माहिती तरी होतं का हो कुणाच्या बाबतीत काय घडलंय, कोण कुठे आहे, काही काही माहिती नव्हतं. पण आता सोशल मीडियामुळं ना आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात, त्यामुळं ना आपण नेहमी इतरांशी आपली तुलना करत राहतो. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकजण वेगळा आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी दिलेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यात क्षेत्रात पुढे जाणार आहे. फक्त फोकस आपण आपल्या ध्येयावर करायचा असतो, दुसऱ्यांच्या नाही. आपण आपल्या कामाकडे कमी लक्ष देतो आणि दुसऱ्यांच्या कामाकडे जास्त लक्ष देतो आणि ते पुढं बघून गेलेले बघून तर आपण स्वतःला जास्तच त्रास करून घेतो. त्यामुळं ना जेवढं होता होईल तेवढं लोकांच्याकडे दुर्लक्ष करायचं कमी करा. सोशल मीडियापासून तर जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहावा. हां ठीक आहे, तुम्हाला बघायचंय तर बघा, फक्त एकमेकांशी तुलना तेवढी करू नका. जेवढी तुम्ही तुलना करणार ना तुम्ही इथेच राहणार. हल्ली दुःख आपल्याला सगळ्यात त्रास कशाचा होतो याचाच होतो, कारण आपण सतत कोणाची ना कोणाशी आपली स्वतःची तुलना करत असतो. तुम्हाला तुलना करायची आहे ना तर आपल्या स्वतःशी करायची. गेल्या महिन्यात मी जो व्हिडिओ टाकला त्यात मी कशी बोलत होते त्यापेक्षा आज मला सुधारलं पाहिजे. आज माझं व्यक्तिमत्व गेल्या महिन्यापेक्षा आजची पर्सनॅलिटी माझी कशी चांगली होईल, म्हणजे स्वतःशी तुलना करायची, दुसऱ्यांशी नाही करायची. ज्यावेळेला आपण स्वतःशी तुलना करतो त्याच वेळेला आपण सक्सेस होतो. इतरांशी तुलना करत बसलो तर आपण कधीच सक्सेस होत. पाचवी गोष्ट म्हणजे अपयशाला पचवायला शिका. हे बघा, कोणतंही काम हातात घेतलं कोणीच त्यात परफेक्ट नसतो, प्रत्येकाला अपयश आलेलं असतं. आपण आपण काय करतो, आपल्याला कसं अपयश आलं ना हे जगाला ओरडून सांगतोय. मी तर असं म्हणते, तुम्ही एखादं काम हातात घेतलं असेल ना तर लोकांना सांगतच बसू नका ना. ज्यावेळी ते सक्सेस होईल त्यावेळी लोकांना दिसेलच. आणि अपयश आलं तर खचून नाही जायचं, त्यातून एकच शिकायचं, बाबा मला काहीतरी शिकायला मिळालं, मी काहीतरी त्यातून शिकलोय. काहीच आता आपण ज्यावेळेला डायरेक्ट दुसऱ्याकडनं काहीतरी घेतो त्यावेळेला आपल्याला माहीतच नसतं ते काम कसं केलंय. पण ज्यावेळेला आपण एखादं काम शिकतो त्यावेळेला आपल्याला कळतं ना आपण त्यामध्ये काय काय केलेलं असतं. त्यामुळं ना अपयश पचवायला शिका. अपयशाचा बाजार कधीच मांडू नका, कारण लोकं त्याला, एखाद्याला जखम झाली असेल तर त्याला औषध घेऊन नाही, मीठ घेऊन बसलेले असतात. त्याची जखम अजून कशी जास्त चिघळेल हे हल्लीचे लोकं बघत असतात. त्याच्यावर मलमपट्टी करणारं तुम्हाला कोणी भेटणार नाहीये. त्यामुळं ना तुमच्या वाट्याला जर अपयश आलं असेल ना तर ते शांततेत सहन करा. ठीक आहे, आलं ना आलं, जाऊ द्या, आपण परत नव्याने सुरुवात करू असं म्हणून पुढे जावा. अपयश आले म्हणून खचून बसू नका, त्यातून तुम्हाला कोणी उठवा येणार नाही. लोक त्यांच्या ती मार्गाने पुढे जाणार आहेत आणि आपण मात्र तिथेच राहणार. सहावी गोष्ट म्हणजे वेळेचे नियोजन करा. आता आपण कसं आपला महिला वर्ग आपल्याला घरातील तर काम करायचंच आहे, त्यासोबत आपण जे काही काम हातात घेणार आहे, जे आपलं स्वप्न आहे ना त्यासाठी वेळ काढायचा. काय करायचं सांगू का, सगळ्या जगापासून म्हणजे सगळ्यांपासून थोडंसं ना एक तास दिवसातून एक तास असा काढायचा जो आपल्या स्वतःसाठी द्यायला येईल. आपलं काय असेल ध्येय असेल, काय स्वप्न असेल किंवा आपल्याला काय करायचं असेल ना त्याच्यासाठी त्या खास कामासाठी एक तास वेळ काढायचा. मग सकाळी झोपा म्हणजे उठल्यानंतर सकाळी सगळ्यांच्या आधी लवकर उठा, पटपट काम आवरा किंवा संध्याकाळी झोपताना तुमचं उद्याचं काम काय काय आहे त्याचं व्यवस्थित असं नियोजन करा. दिवसभरातून आपल्याला वेळ कसा मिळेल, आपली एकांतात एक जागा शोधा, बाबा तिथं बसून आपण काम करू, आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाहीये. अशा काही गोष्टी आहेत ना त्या तुम्ही सुरुवात करा. कसं होतं आपल्याला असं वाटतं काय नाही जाऊ दे, आपण ना काही गोष्टींकडे लक्ष देत नाही आणि आपण स्वतःमध्ये बदल घडवायचे आहेत. लोकांना लोकांना बदलायला गेला ना तर तुम्ही कधीच बदलणार नाहीये. आता नाही का रस्त्याने चालताना पायात खडे लागतायत, काटे टोचतायत म्हणून सांगतात की सतरंजे अंतरात, त्यापेक्षा आपणच आपल्या पायात चप्पल घातलेली बरी ना. मग असंच करायचंय आपण ना लोकांना सांगण्यापेक्षा आपलं काम, आपण असं काहीतरी काम हातात घ्यायचंय. ठीक आहे, उशीर लागेल, काही हरकत नाहीये, कुठं म्हणजे पटकन सक्सेस होऊन जायचं नाहीये, उशीर लागेल पण आपण स्वतः शिकायचंय. व्यवस्थित प्लॅनिंग करून जर लोकांच्याकडे दुर्लक्ष करून आपण पुढे गेलो ना तर आपण नक्की सहा महिन्यात यशस्वी होऊ. जर तुम्ही फक्त दोन महिने काय व्हॉट्सअप नाही, स्टेटस व्हॉट्सअपला स्टेटस नाही, कोणाशी जास्त कॉलिंग नाही, कोणाशी जास्त बोलणं नाही, शेजापाजाऱ्यांशी तथास्तु जेवढ्याच तेवढं राहिलं आणि फक्त तुमच्या कामावर फोकस दिला, फक्त दोन महिने हे करा, बघा तुम्ही सक्सेस व्हाल. अजिबात सोशल मीडियापासून लांब राहायचं, कोणाचे व्हिडिओ बघायचे नाहीत, फक्त तुमचं काम आणि तुम्ही तुमचं भलं, फक्त आपल्या कामावर फोकस करायचा, काही काही कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. बघा दोन महिन्यात तुम्हाला सक्सेस मिळेल, तुम्हाला कळणार पण नाही वेळ कसा गेला आणि तुम्हाला एवढ्या चांगल्या सवयी लागतील. कारण कसं झालंय हल्ली आपण ना जगाचंच एवढं टेन्शन घेऊन बसतो की आपलं टेन्शन कुठे हेच आपल्याला दिसत नाही. आपलं सगळं आपण बाजूला ठेवतो आणि याचं काय झालंय, त्याचं काय झालंय, याच्या आयुष्यात काय चाललंय, त्याच्या आयुष्यात हा मला असा बोलला, तो मला तसा बोलला, माझ्याकडे वेळच नाही, म्हणजे सतत सतत तक्रारी करत बसतो. त्यासाठी काय करायचं, फक्त दोन महिने जेवढं होता होईल तेवढं सगळ्यांपासून लांब राहायचं, थोडे कॉन्टॅक्ट बंद ठेवायचे, व्हॉट्सअपला ह्याला स्टेटस नाही ठेवायचे. बघा तुम्हाला स्वतः तुमच्यामध्ये खूप बदल जाणवून येईल. हा व्हिडिओ इथंच थांबते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.